नमस्कार, आम्ही आलेलो आहोत आता खारदांडा मच्छी मार्केटला आणि इथं ऐकलेलं आहे की भरपूर स्वस्त मच्छी भेटते आणि चांगली मच्छी भेटते. तर बघूया कुठली कुठली मच्छी आहे आणि माझ्यासोबत ओमकार पण आलेला आहे. बोंबील आहेत मोठे मोठे आणि कोलबी आहे. ते 200 रुपये, 2000, 2000चे बोंबील आहे पाटी.
3,000ची.
शेवंड आहे, पापलेट, हलवा.
कवऱ्याचा दिला कंडा माहिती आहे, 1500 रुपयात दिला म्हणून तुला सगळं पाहिजे.
बाय कितीला आहे बाय?
मारायला किंमत सांगायची की.
देऊ
किती आहे ते सगळे?
घ्या, 1200 रुपये दे. जास्त
1200 रुपये. किती यो कितीचा आहे?
हे 200चा, यो 100चा बघ. यान टाकून दे, डझन भर देऊ तो डझनचे.
हे कितीचा आहे वाटा? 200चा आहे.
याच आहे.
आम्ही 200च्या आवरा मच्छी भेटला आम्हाला बघ, 200ची. ह्यो शिंगाला बघ कसं आहे, काला शिंगाला. 200 रुपयाचा 7 शिंगाला, 7 200च्या एकदम ताज्या.
असं पकडू पाटी टोपली.
कितीला आहेत या?
या 600 रुपयाला, 500ला देतो.
600ला. नवीच्या आहेत ना सगळ्या भरलेल्या?
हा हा हा, भरलेल्या. कुठून आले तुम्ही?
500 पर्यंत भेटतील का?
हा, ते आमच्या बांधावरचा येते, तो काढून येतो किती युट्यूब.
कालांचा वाटा 100 रुपये, 100 रुपये वाटा.
देव
किती? 100 ना?
नाही देव तुम्हाला 100 रुपये.
एक कितीला? 100 ना. आता खारदांड्याच्या मार्केटला काय आम्हाला तेवढा भारी मच्छी भेटली नाही, तर आता आम्ही चाललो वर्सोवा.
तर आम्ही समुद्रकिनारी आलेलो आहोत. ते बघा समुद्रकिनारा आणि कोलिम सुकवलेला दिसतोय, पूर्ण कोलिम सुकवलेला आहे. इथं तुम्हाला कोलिम ताजा भेटल आणि आंबाडा ताजा भेटल. आता आम्ही हिंगलाई माताच्या दर्शनाला पण आलेलो आहोत. आई हिंगलाई मातेचा शृंगार चालू आहे. आईला सजवण्यात येत आहे. आताच मला वाटतं आईचा अभिषेक झाला असेल. आता आम्ही हिंगलाई माताचे दर्शन करून वेसावच्या मच्छी मार्केटात आलेलो आहे. बघा बगला पण आले बघ, बगल्याला पहिला भाव पाहिजे. बगला नाही हो, बलय आहे, बलय माकले आहे ते बघ, माकोल आहे.
हा, भारत नेशीला काय? हा, बरोबर.
भाई बोंबलाचा वाटा केवढा आहे?
500
500चा वाटा आहे मावशीच्या जवळ बोंबलाचा. मुशी आहेत, भरपूर मच्छी आहे. बघूया आता भाव काय आहे. रावस आहेत, रावस.
150 रुपये.
शेवडी आहेत, शेवडी. भाई शेवडीचा वाटा केवढा का?
कवरे कमी
शेवडीचा 1000 रुपयाचे शेवडी आहेत.
8-10.
1 2 3 4 5 6 7 8, आतमध्ये 2 आहेत.
हा,
9 10 10 10 आहेत, 10 1000 रुपयाचे 10.
सगळी घे 1500.
आणि या चिंबुऱ्या व उरुरा 600 रुपये, 600 रुपयाला उरुर आहेत.
होय.
इथं पण शेवंडी आहेत. बाय, कशा शेवंडी आहे? बाय, शेवंडी कशी आहेत?
1500 रुपये.
1500ला आहेत बघा. 1500ला शेवंडी जाम होती. 2, 3, 4, 5 जाम आहेत.
मोजणीला खूप आहे. जा 1200 दे, जा घे जा 1200 जा.
भरपूर भेटत हो 15. तर 1200 रुपयाचा शेवंडीचा वाटा आहे. पापलेट ताजे आहेत. असे पापलेटचा वाटा करूया.
ही 2000, 1000.
ही 1000 रुपये, ही 2000 रुपये. कमी होतील ना मावशी?
बोल.
कमी होतील का?
होल वाटीन होटीन बाबा होटीन आणि
कापरी पापलेट आहेत नाही?
हो, कापडी कापल्या चिताडे होते सगळं खपलं. आता आलं सुरमई होत्या, आज सगळं मावर खपलं.
हे कवड्याचा वाटा आहे? 4 पीस होतील ना?
2000ची चार आणि then काय कमी करून काय.
2000ची 4. कमी करून भेटतील. कितीला आहे सुरमई मावशी?
3000 बोलतो.
3000. कमी होतील ना?
हो.
2 किलोच्या आसपास असेल ना?
जास्ती आहे.
जास्त.
अडीच.
त्याचा वाटा कितीला?
400.
400 रुपये. कवड्याचा वाटा तो?
यो 350 बोलतो, दोन्ही वाटे 600 दे.
600 रुपयाचे 2 वाट. कोलबी मोठे, मस्त कोलबी आहे.
थोडी लावून देतो.
या मावशीकडे भरपूर पापलेट आहेत. जाम पापलेट गेले वाले का? कितीला वाटा आहे मोठा?
तो 3500 ला देणार.
मला वलिंगलाच नाही वाटत.
तेच बोलतो तुला, तू टाईप
बोला.
<laughs>
हात करतो तुला.
आमचा जुना मित्र भेटले नितीन वर्सोव्याला. एकच आहे, एक पाहिजे होता. सिंगल भेटला ना. आता आम्ही पूर्ण मार्केट फिरलो वर्सोव्याचा, पण आम्हाला काय मच्छी भेटली नाही. कारण यांचं असं म्हणणं आहे की इथं एकादशीला भांग होतं, पण आमच्याकडे एकादशीला उधाण होतं. त्याच्यामुळं आता चला निघतो घरी आम्ही पण, कारण आम्हाला मच्छीच भेटली नाही आज.